इंग्रजी शाळा आज आदिवासी विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण मिळावं, दर्जेदार इंग्रजी शिक्षण मिळावं म्हणून दऱ्याखोऱ्यातल्या मुलांसाठी शासनाने नामांकित इंग्रजी शाळा काढलेल्या आहेत. या 5-10 वर्षामध्ये कुठल्या तरी शाळेचं या ठिकाणी शासनानं ऑडिट केलेलं आहे का? आज या मुलांना लिहिता वाचता येईना, मराठी लिहिता वाचता येईना, इंग्रजी लिहिता वाचता येत नाही. या शाळा फक्त संस्था अध्यक्षांच्या पोट भरण्यासाठी आहेत का? आज दऱ्याखोऱ्यातल्या मुलांना जे शिक्षण मिळायला पाहिजे होतं, त्यांची गुणवत्ता वाढायला पाहिजे होती, त्या मुलांनी डॉक्टर इंजिनियर व्हावं या उद्देशानं ह्या नामांकित इंग्रजी शाळा या ठिकाणी शासनानं काढल्या. पण याचा दुसरीकडे उपयोग म्हणायला गेलं तर फक्त त्या ठिकाणी फक्त 10वीचे आणि 12वीचे अशा प्रकारचे शिक्षक त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्या शिक्षकांनाच कुठेतरी इंग्रजी येते का नाही हा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. म्हणून कुठेतरी आदिवासी विकास मंत्र्यांनी या ठिकाणी शासनाने डोळे उघडून या ठिकाणी आदिवासींवर होणारा अन्याय थांबवावा, अन्यथा हा आदिवासी समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. वाटेल त्या पद्धतीने शोषण चालू आहे, त्या मुलांचं शैक्षणिक नुकसान चालू आहे. आदिवासी आश्रमशाळेमध्ये या ठिकाणी एक तुकडी वाढवता या ठिकाणी शासनाला येत नाही. हा किती अन्याय करणार आहेत या ठिकाणी? आज 50-50 हजार रुपयाचं अनुदान एकीकडे बघायला गेलं तर त्या मुलाचं शैक्षणिक नुकसान होत चाललंय आणि यांचं बघायला गेलं तर फक्त या संस्थाध्यक्षांच्या एक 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 या पद्धतीने बघायला गेलं तर त्यांच्या शाळांची फक्त वाढ होत चाललेली आहे. कुठंतरी आज माननीय आदिवासी आयुक्त असतील, माननीय मुख्यमंत्री महोदय, या नामांकित इंग्रजी शाळांची कुठेतरी पडताळणी व्हायला पाहिजे, कुठेतरी तपासणी व्हायला पाहिजे. या उदगीरच्या शाळेवर एका विद्यार्थ्यांवर अमानुष पद्धतीने मारहाण झालेली आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी निवेदन देऊन त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे ही भूमिका घेतलेली आहे. याच पद्धतीने जर अशा प्रकारच्या डोळे झाकपणाची भूमिका जर शासन घेत असेल तर आदिवासी समाज या शासनाचे डोळे उघडण्याची पण ताकद या ठिकाणी ठेवतो, हे या ठिकाणी शासनानं लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून या सर्व पालकांची भूमिका शासनाने या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. तातडीने सर्व शाळेची ऑडिट व्हायला पाहिजे. काय शाळेत व्हायला लागलं, काय शिक्षण मिळते का नाही याची या ठिकाणी गुणवत्तेची तपासणी या ठिकाणी शासनानं करावी, ही आमची या ठिकाणी शासनाला नम्रतेची विनंती आहे.